नमस्कार सगळ्यांना. तर आता झालाय जेवणाचा टाइम. स्वयंपाक ते आमचा तयार झालाय. मी नाही ना मिळून बनवलाय स्वयंपाक बरं का. तर इथं बघा आई आई पुसून घेती किचन. आता वाजल्या त्या पावणे नऊ, तर आता जेवायचा टाइम झालाय. आता सगळा स्वयंपाक ते करून झालाय. आता तिकडच्या घरात टीव्हीच्या घरात जेवायला न्यायचंय. आणि तिथं दूध ठेवलंय गरम करायला. तर भाजी केली आणि स्पेशल मेनू आहे ना, आज नवीनच भाजी कशाची तर केली, ते नक्कीच बघा. तर चला आता जेवायला जाऊ आपण.
आपली जेवणाची तयारी झालेली आहे. आजच्या बेतामध्ये काय काय बनवलंय बघा. वड्या केल्या त्या, बेसन वडी,
वड्या.
आळूवडी,
आळू वडी, <laughs> कालवण कशाचं आहे?
बटाट्याचं कालवण
बटाट्याचं कालवण.
पाणी दे मला.
आणि
ही भाजी कशाची आहे?
ही चपात्या.
आणि भाजी
आणि सगळ्यात महा महत्वाचा आईचा आवडता आयटम आहे हे मनगडण भाजी.
काय कशाची?
कशाची ओळखा बरं,
काय मला कळणार ओळख.
कोथिंबीरीची भाजी.
अरे बापरे, कोथमिरीची भाजी.
हा, तर एकदम भारी लागते बघा खायला, मला बी लय आवडते.
होय,
तर मुगाची डाळ ती टाकून केली आईनं भाजी.
कोथमिरीची भाजी मी आज पहिल्यांदाच खाणार आहे पण.
चला दे मला पाणी. चला मला पण मला पण आवड.
माझ्या डिलिव्हरीला यशच्या टायमाला असली भाजीच खात होते मी.
हा होय दादा, तुला आवडेल का कोथमिरीची भाजी?
हा, तर लय भारी लागते.
होय.
बरं, बघूया आज टेस्ट करून कोथमिरीची भाजी कशी आहे ती.
पोरांना बी दे ह्याच्यात थोडं थोडं.
शाळेत पण तशीच भाजी दिली.
इथं आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहे. भाऊ, आई, दर्शन, दर्शन हे
तिकडे बघ.
दर्शन तिकडे बघ की.
जेवाय बोलव.
मला पाणी द्या आधी.
अरे त्याला पाणी प्यायचंय आधी.
ते गलास दे की.
या जेवाय म्हणा.
हम्म दर्शूला पाणी दे ग.
बरं काय द्यायचं दर्शन तुला, काय द्यायचं?
जेवणाच्या आधी दर्शूला पाणी लागतंय.
बटाट्याच कालवण द्यायचं.
दर्शूला पाहिजे बटाट्याची भाजी सुरुवातीला.
त्याला कालवणच आवडतं दर्शनला बुडवून खायला. दादा तुला काय द्यायचंय?
मला भाजी दे की.
हा भाजी देऊ का?
हा, यशला खायची मी कोथिंबीरीची भाजी.
शाळेत गेली, शाळेत गेली की भाजीत संपली आणि नुसती चपाती नाही.
कोथिंबीरीची भाजी
अरे ते सकाळी मेथीची भाजी होती,
कशी लागते का कोथिंबीरीची भाजी?
एकदम भारी लागते.
मी तर काय अजून खाल्ली नाही, पहिलीच वेळ आहे खायची भाजी.
मम्मी, अगं तू चपाती थोडी दिली आणि भाजी लय दिली की.
हा शाळेत होय होय
हा, चपाती संपली आणि भाजी नसते खाली.
असं झालं काय?
बरं बरं,
होय
हा
थोडी द्यायची आता.
बर.
माझं तर भाजी संपली आणि चपाती नाही.
म्हणजे काय झालं तर कमी पडली होती काय?
हा,
हो, धुतलं की ताट.
कसं?
चपाती कमी पडली होती.
पप्पा तुम्हाला काय द्यायचं?
आणि भाजी जास्त झाली
दूध देऊ
दे की
का?
का कालवण देऊ का
सगळं थोडं थोडं दे.
द्या काय बी थोडं थोडं.
या वडी खायला मस्त पैकी खमंगाची.
हा,
हे माझं ताट आहे.
हम्म
ही इथं आहे तुला ताट.
बटाट्याची भाजी पाहिजे.
ह्या ह्या ताटातच.
दादा जेवाय बोलू फॅमिलीला आपल्या.
या जेवायला. या जेवायला.
हो, हा.
या जेवायला.
ही कोणाला?
दर्शू
हा
त्यांना?
जेवायचा.
पप्पाला
हा ह्याच्यात टाक चपात्या.
हा.
म्हणून दे की.
कुठे जाते?
पूजा जेवण करा.
अहो वही काय आता करायचं, वाढायला चाललंय.
खूप करपून जायला लागला.
चला मंडळी, करा तुम्ही पण जेवण आता.
बाय.
बाय करा.
बाय.